पहिलं वाक्य आहे, फळ गोड आहे. आन्सर कोण देईल? प्रणिती. फळ गोड आहे.
The fruit, the fruit is sweet.
The fruit the fruit is sweet.
Sweet.
Yes. So आपण इज का वापरला? कारण ही आहेची भाषा आहे, बरोबर? Right. The fruit is sweet. Very good. दुसरं वाक्य आहे, मी दोन तास अभ्यास करतो. मी दोन तास अभ्यास करतो. कोण सांगेल? स्वराज.
I study two hours.
I study two hours. पण इथे एक प्रिपोजिशन मिस आहे. जेव्हा कधी इन टू आवर्स, जेव्हा स्वराज कधी आपल्याला एखादा पिरियड सांगायचा असतो, दोन तास, दोन महिने, पाच महिने, दोन वर्ष, तेव्हा आपण प्रिपोजिशन यूज करतो for.
In. At.
For. I study for two hours.
For.
Okay. मी दोन तास खेळलो. I played for two hours. Okay. Okay, mute करायचं झाल्यावर म्यूट करायचं. माझा भाऊ दोन हजार वीस मध्ये जपानला होता. आदित्य.
My brother is in two thousand twenty in the Japan.
Okay, आता इथे बघा, आदित्यने काय केलंय? My brother
My brother is.
is my brother is in two thousand twenty in Japan.
In the Japan.
In the Japan. Okay, Japan कंट्रीला कंट्रीला the वगैरे वापरायचा नाही. In the America, in the Australia, in the India असं नाही. In Japan. आता या वाक्यात आदित्री काय चूक झालेली आहे? एक म्हणजे ही होताची भाषा आहे. तुझा भाऊ होता, इज कसं काय आलं?
Was.
Was.
पहिली चूक ही झाली होती आणि दुसरी चूक, आपला मंत्र काय आहे? काय, कुठे, कधी. ओके, सो माझा भाऊ होता, बरोबर? कुठे होता आणि कधी होता? कुठे होताचं उत्तर पहिल्यांदा आलं पाहिजे. My brother was in Japan in two thousand twenty. So क्रम चुकलेला आहे, लक्षात ठेवायचा. ठीक आहे, पुढचा. तू दूध पितोस का? तू दूध पितोस का? ओके, पा.
Do you drink milk?
Do you do you drink milk? Very good. मला सगळ्यांना माहिती आहे, भाषा तची आहे. ओके, सो हा जो यू आहे त्याची क्रिया आहे पिण्याची. सो you drink, बरोबर? पण हा प्रश्न आहे आणि प्रश्नात आपण तोच्या भाषेत डू किंवा डजचा वापर करतो, बरोबर? सो इथे पार्थने बरोबर डू वापरलेला आहे. So do you drink milk? Very good. Next, Rudra. Rudra, तिने मला तिचं घर दाखवलं नाही.
She didn't show me her house.
She didn't
Show me her house.
show me her house. Very good. बघा, बरोबर ना? लची भाषा आहे, तिची क्रिया कोणती आहे? दाखवण्याची. पण तिने ती दाखवलं नाही. सो नाही आपण लच्या भाषेत काय म्हणतो? डिडंट. She didn't show. आणि कोणाला दाखवलं नाही? मला, मी. आणि काय दाखवलं नाही? तिचं घर. छान. स्वरूप, ही तुझी छत्री आहे का?
Does your umbrella is this?
हे, ते थोडं गडबड झालंय स्वरूप. डज ची आवश्यकता नव्हतीच. ही तोची भाषा नाहीये ना. डज आला कशाला विनाकारण? ही भाषा कुठली आहे कोणाला कळलंय? स्वरूपने डज वापरलाय. ही डज ची भाषाच नाहीये, तोची भाषा नाहीये ना. प्रतीक.
It is your umbrella.
It is your umbrella. Okay.
पण प्रतीक, हा प्रश्न आहे ना? मग प्रश्नामध्ये आपण काय करतो?
जोडी उलटी करतो.
जोडी उलटी करतो. म्हणजे हे हे जे आहे ते काय व्हायला पाहिजे होतं?
Is is.
Is it, yes. Is it your umbrella? तेव्हाच होईल प्रश्न. चला, पुढचा. कासव जोरात पळत नाही. कोण सांगेल? कासव जोरात पळत नाही. हात वरती करा. कुणाला सांगायचं आहे? भाषा ओळखा. Okay, Karan.
Turtle is not run fast.
Turtle is not run fast. अश असं वाक्य बनवलंय करणने. ओके, करणची चूक कोणाला कळलेली आहे? पुन्हा तीच गोष्ट कोण सांगेल? समृद्धी, काय चुकलंय? करण म्हणतोय turtle is not run fast.
हा, turtle. Turtle not fast run.
चला, अजून कोण सांगेल? प्रणाली, काय चुकलंय करणचं?
It लावायचं तर इज लावलं.
नो, टर्टलच आहे ना. कासव तिथे आहे ते इट कशाला पाहिजे? टर्टल आहे, कासवाचं नाव आहे तर कासवाचं नाव, त्याच्या ठिकाणी इट कशाला घ्यायला पाहिजे? अजून कोणाला सांगायचं आहे? अजून कोणाला सांगायचं आहे? ते यश, प्रतीक.
Turtle is do not.
Turtle is not, ते तर आहेच ना, मग चुकलंय काय प्रतीक? करण, पुन्हा करणकडे चालू आहे.
Sir, sorry, turtle was not run fast.
Okay, आता करण म्हणतो की is not नको सर, वॉज not पाहिजे. पण गंमत ही आहे की ना is not पाहिजे ना वॉज not पाहिजे, कारण ही आहेची भाषाच नाहीये, आहे होताची भाषाच नाहीये. पळत ही तची भाषा आहे आणि त्याच्या भाषेत आपण काय करतो? अजून नाही कोणाला कळत. ओके, स्वरूप.
Does not.
Yes, कळलं का? इथे is not नको आहे, इथे डज not पाहिजे. बघा किती फरक पडला ना लगेच. Turtle does not run fast, कारण ही तोची भाषा आहे, तोच्या भाषेत आपण is not नाही वापरून चालणार. अनेक लोक कोंबड्या पाळतात. कोण सांगेल? अनेक लोक कोंबड्या पाळतात. आदित्री.
Many people ob- observe hen.
Many people पाळणेला काय म्हणतात माहितीये का? Keep. Keep
Hen.
Hen.
Hence. So तुम्हाला ठीक आहे, अर्थ क्रियापदाचा अर्थ माहिती नव्हता हा ठीक आहे, ते हळूहळू तुम्हाला समजेल, पण रचना बरोबर झाल्या पाहिजे. Okay, good.
Sir, the S आहे. People uh, S.
No, पीपलला S लावायची गरज नाही ना, मेनी पीपल्स म्हणायची काही गरज, मेनी पीपल. तू कुठे झोपतोस? कोण सांगेल? आदर्श, तू कुठे झोपतोस?
Where are you sleep?
Where are you sleep? बघा, where are you sleep कोणा कोणाला कळलंय? कुठे चुकलाय पार्थ?
Where are you sleep?
Where are you sleep? Okay, पार्थला पण वाटते where are you sleep, तू कुठे झोपतोस? अजून
Sir, असं चालतं का? What?
अजून
Sleeping.
भाषा ओळखा, भाषा ओळखा. भाषा ओळखली तर तुम्हाला कळेल आदर्श काय चूक आदर्शने केलेली आहे. ईशान.
Do.
म्हण की पूर्ण वेअर.
Where you do sleep?
हा, where do.
Do you.
अरे, तुमची भाषा आहे ना, तुमच्या भाषेत आपण आर नाही घेत. तिथे आपल्याला आरच्या ऐवजी डू घेतला पाहिजे किंवा डज घेतला पाहिजे. So where do you sleep? Very good, Ishan. Okay, शेवटचं, तिने काय खाल्लं? तिने काय खाल्लं? कोण सांगेल? तिने काय खाल्लं?
Sir, what did she eat?
What did she eat? Very good. So तुम्हाला हा समजायला लागलाय कुठे काय करायचं आहे ते, बरोबर? छान. येतो तुमच्या डाऊट्स कडे पण येतो. तुम्हाला जे जे डाऊट्स वाटले ते विचारू शकता तुम्ही. ठीक आहे. तुम्हाला जे डाऊट्स आले ते तुम्ही विचारू शकता. हा.